जरांगे पाटलाचे आमरण उपोषण कशासाठी या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. गरजवंत मराठ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष योद्ध्यानं यापूर्वी 5 उपोषणं केलेली आहेत आणि आता हे 6वं आमरण उपोषण सुरू आहे. आज आमरण उपोषणाचा 8वा दिवस आहे. त्यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे, कारण रक्ताच्या गाठी बनायला सुरुवात झालेली आहे, बीपी लो झालेला आहे, शुगर लो झालेली आहे. याशिवाय <clears throat> शरीरात किटोन्सचं प्रमाण वाढलेलं आहे. अशा अनेक गोष्टी या ठिकाणी आहेत. आणि दुसऱ्या बाजूला मायबाप सरकार अजिबात त्याची दखल घ्यायला तयार नाही. काहीच गांभीर्य नाही सरकारला, इकडं काय होतंय आणि काय नाही. उलट सरकारमधील मंत्र्याच्या आशीर्वादानं, काही मंत्र्याच्या आशीर्वादानं आंतरवाली सराटीमध्ये 2 प्रति आंदोलनं बसलेली आहेत. जे राजकीय महत्त्वाकांक्षा बाळगणारी टोळी आहे नामदार भुजबळांच्या सहकार्याची, ही टोळी ही महाराष्ट्राला वेठीस धरत आहे. जे प्रति आंदोलन करतात ते आरक्षणात आहेत का? होय आहेत. गेल्या 30, 40, 50, 60 वर्षापासनं या विविध जाती जमाती आरक्षणाचा लाभ घेत आहेत. महाराष्ट्र सरकारनं प्रसिद्ध केलेल्या मागच्या वर्षीच्या डेटानुसार महाराष्ट्रातील सरकारी कर्मचारी, फक्त मी सांगालो सरकारी शासकीय कर्मचाऱ्यांचा सर्वंकष अहवाल असं त्याचं नाव आहे, त्यामध्ये अशी प्रसिद्ध आकडेवारी केलेली आहे की <clears throat> एकूण 27% ओबीसींना, म्हणजे एन टीचे सर्व प्रवर्ग, SBC म्हणजे सगळे एन टीचे सर्व प्रवर्ग मिळून या ठिकाणी जे काही 32% आरक्षण होतं, या ओबीसींना 44% जागा त्यामध्ये आहे आणि एकूण मागासवर्गीयांची संख्या 71% आहे. शुक्रे आयोगाच्या सर्वेनुसार मराठा समाजाचं नोकऱ्यातील प्रमाण हे 9% आहे आणि न्यायालयानं असे निर्देश दिलेले आहेत की आरक्षण मर्यादा 50% च्या आत असावी. मग सगळं संविधानिक असताना सरकार द्यायला काय तयार नाही. काल राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कुणबीच्या तत्सम जाती म्हणून 3 जातींना घेण्यात आलं, तिलोरी, तिल्लोरी आणि ती कॉमा कुणबी, म्हणजे अशा प्रकारच्या 3 जाती यामध्ये समाविष्ट केल्या. कॉमा देऊन मराठा घेतला असता तर सगळा विषय संपून गेला असता. म्हणजे साध्या साध्या गोष्टी आहेत, परंतु सरकार करायला तयार नाही. आणि दुसरीकडं ज्या वडीगोद्रीमध्ये हे उपोषण सुरू आहे आणि तो तिथला जो प्रणेता आहे या उपोषणामागचा सूत्रधार, म्हणजे वरचे सूत्रधार वेगळे, नामदार भुजबळ आणि त्यांच्या वरचे वेगळे, हे तर हे पाठीराखे आहेत, परंतु तिथं ग्राउंड लेवलचा जो माणूस आहे, ज्यानं छत्रपती शिवरायांच्या भगव्या ध्वजाचा अपमान केला, ज्यानं एका मराठा आंदोलकाला त्या वडीगोद्रीच्या पुलाजवळ मारलं, हे दोन्ही व्हिडिओ व्हायरल आहेत. आणि विशेष म्हणजे पोलिसांच्या साक्षीनं जवळपास तिथं 200च्या आसपास पोलीस आहेत.
या दोन्ही घटना घडल्या तेव्हा, आणि त्याच्या हातामध्ये दगड आहे. मग अशी व्यक्ती ही वारंवार मराठा आणि ओबीसी वाद होईल अशा प्रकारचा प्रयत्न करत आहे. मुळात तो व्यक्ती धनगर समाजाचा आहे आणि तो म्हणतोय की धनगर समाजाचा आणि म्हणजे मराठ्याचा अशा प्रकारचा हा वाद लावण्याचा प्रयत्न करत, तो स्वतःच अशा प्रकारचा प्रयत्न, त्याचा दगड घेतलेला व्हिडिओ हा प्रचंड व्हायरल झालेला आहे. मायबाप सरकारला विनंती आहे, गृह विभागाला विनंती आहे की त्याला तात्काळ आंदोलन संपेपर्यंत मध्ये टाका, कारण हा व्यक्ती महाराष्ट्रामध्ये आग भडकवू शकतो. आणि दुसऱ्या बाजूला स्वतःला स्वयंघोषित तज्ज्ञ समजणारा अतिशय सुमार दर्जाचा हाके हा अतिशय खालच्या पातळीवर टीका करत आहे. जरांगे पाटलांचा बाप काढत आहे, जरांगे पाटलाची लायकी काढत आहे. म्हणजे त्यात तो दुसरा त्याच्या जोडीदार जो नवनाथ वाघमारे, त्याच्या गावामध्ये त्याला अक्षरशः लोकांनी मारायची तयारी केलेली आहे, इतका तो गेलेला व्यक्ती तो सुद्धा खालच्या पातळीवर टीका करत आहे. हे दोन्ही लोक हाके आणि वाघमारे छत्रपती शिवरायांच्या गादीवर वारसावर आक्षेप घेत आहेत. आम्ही तुम्हाला छत्रपती मानणार नाही असं संभाजीराजेला म्हणत आहे. काय म्हणले हो संभाजीराजे, काय चुकीचं बोलले? जरांगे पाटलाचं आंदोलन सुरू असताना इथं प्रति आंदोलनाची गरज नाही एवढंच बोलले. आणि आम्ही त्यांना राजे म्हणणार नाही, आम्ही त्यांना छत्रपती संभाजी भोसले म्हणून. तुम्हाला कोणी मागता दिला तुम्ही राजे म्हणा म्हणून, आणि तुमच्या नाही म्हणण्यानं काय फरक पडणार? हाके हा नंबर 1चा लबाड ढोंगी आहे. ज्या वेळेस आंतरवाली सराटीमध्ये लाठीचार्ज झाला त्यावेळेस त्याचा व्हिडिओ पहा कसा आहे तो. तो म्हणतोय की मग फडणवीसांना याचं फळ भोगावं लागेल, मराठा बांधवावर अत्याचार केला, अन्याय केला, लाठीहल्ला केला असं बोलतोय. मग हाकेची भाषा एकदम कशी बदलली हो? मग असं त्याला काय भेटलं की त्याची भाषाच बदलून गेली? साध्या साध्या गोष्टी त्या. आणि हाके कोण आहे? हाके 2 विधानसभा आणि 1 लोकसभा लढवलेला राज्यकर्ता आहे, राजकारणी आहे, पक्का मुरब्बी आहे. तो अनेक पक्षाच्या नेत्याच्या दारामध्ये चपला चाटलेला माणूस आहे. तो त्यानं वडेट्टीवाराचा बंगला सोडला नाही, त्यानं उद्धव ठाकरे साहेबांचा बंगला सोडला नाही, त्यानं पवार साहेबांचा बंगला सोडला नाही. आता लोकसभेला एवढा हट्ट केला त्यानं की माढ्यामधून मला लोक उमेदवारी द्या म्हणून. आणि आता पुन्हा तो हा राजकारणाचा भाग बाजूला राहू द्या, हे सामाजिक आंदोलन आहे आणि आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. राज्याचं गृह मंत्रालय करतंय काय? जर इकडं समोर जरांगे पाटील गेल्या 13 महिन्यापासून जवळपास बसलेले आहेत, त्यांना भेटायला हजारो लोक जात आहेत, त्याच रस्ता बंद करण्याचा प्रयत्न का केला? तिथंच का हाकेला बसू दिलं? दुसरीकडे जागा नव्हते का? महाराष्ट्र काय उरला नाही का तुम्हाला शिल्लक? म्हणजे हे सगळं शासनानं नियोजित डाव असं दिसतंय. आणि जरांगे पाटलाची तब्येत अत्यवस्थ आहे. मराठा समाज बांधवांना रस्त्यावर उतरण्याची वेळ आहे. लोकशाही मार्गानं शांततेत रीतसर जी काही आंदोलने करता येतील तेवढी ताकदीनं करा, रस्त्यावर उतरा, कारण याला पर्याय नाही. नाक दाबल्याशिवाय तोंड उघडणार नाही. आणि यांचं आंदोलन हे पेड आहे, याच्यात दुमत असण्याचं कारण नाही. आणि हाकेचं उपोषण हे उपोषण नाही, तो मीडियाच्या साक्षीनं तिथं पाणी पितोय. पहा तुम्ही, अनेक मीडिया दाखवतोय. तर मायबाप सरकारनं वेळीच मागण्या मान्य कराव्यात.